महंत सत्य मीडियाचे प्रतिनिधी यांचा या ठिकाणी आगमन झालं. आज ही शाळा इतकी सुंदर देखणी शाळा समस्त तालुक्यामध्ये नावाजलेली.
इथे थांबा, इथे बघा.
कुंडासगावचे पोलिस पाटील भगवान पाटील साहेबांना विनंती करतोय, आपण मनोगत व्यक्त करूया. अनुभवाला मिळतो आहे.
तसे थांबा, बघा आता समोर इथे कॅमेऱ्यामध्ये.
सतीश काठोळे
वेटा, आणखी एकदा समोर लुक झालं.
अनुभवलेला आहे, ते मनोगत ऐकायला निश्चितच रंजक असणार आहे. तर संजिता आणि आगमन झालेलं आपले मनपूर्वक स्वागत. वाफाळे गावाचा जो कायापालट आपण मागच्या 20-25 वर्षाचा विचार केला तर सामाजिक ख्यात प्रख्यात झालेला आहे. यापूर्वी आपण पाहिलं तर MSEBचे कर्मचारी म्हणून वाफाळे कर्मचाऱ्यांची संख्या खूप कमी झालेली आहे, परंतु एक उद्योजकांचा गाव म्हणून हे गाव पुढे येते आहे. एक उच्च मुले आहेत ती गुणवान अशा पद्धतीनं दर्जात्मक शिक्षणाचा लाभ घेत चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये आगेकूच करता आहेत. ही अतिशय जमेची बाजू आहे.
झालं. बेटा वेट, आणखी एकदा स्माईल. झालं.
खऱ्या अर्थानं पाहायला गेलो तर परमार्थाची आवड ती आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि त्याच पूर्व अधिक शुभेच्छा, कारण सरकारी वाढदिवस म्हणून 1 जून या वाढदिवसाची ओळख आहे.
बघा समोर इथे.
या ठिकाणी समारंभाचा नूर पालटलेला आहे.
बाबा समोर बघा, समोर समोर.
ते या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. त्याच पद्धतीने आज रविवार असून इथे सुद्धा असा सोहळा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय महादेव भिशंडे सर मान्यवर मंडळी अनेक अनेक शुभेच्छा घेऊन आलेले आहेत.
बाबा वेट, समोर बघा, समोर इथे. इथे बघा इथे.
त्यांनी नॅशनल हायवे समृद्धी हायवेवर धावावं अशी आमच्या घ्यावी ही मी इथं अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा बाईंना उर्वरित जे आयुष्य आहे ते सुखी समृद्धी.
बाबा मान सरळ ठेवा, खाली मान सरळ बाबा तुमची.
व्याही विजय साने यांचंही या ठिकाणी आणि या सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व मान्यवर मंडळी साहेब यांचा सन्मान होतोय.
थांबा, आणखी एकदा बघा समोर आता इथे.
सारंगुडे आहेत आणि प्रगतीचा अतिथी भजन केल्याशिवाय कोणी जाणार नाही. ही अनेक पोलीस पाटील आपण पाहतोय, पण इकडे गेले आज इथं महत्वाचं आहे.
इथे समोर बघा, जवळ आहे. बघा समोर आता इथे.
मी वैभवी पालवी, पोलीस पाटील बासे.
आणि ज्ञानेश्वर विशेष साहेब सन्माननीय
आणखी एकदा स्माईल ठेवा.
आणखी एकदा समोर बघा, समोर बघा, इथे समोर लुक.
धन्यवाद. सुंदर असा सोहळा आपल्या मित्राच्या हा गावाला नव्हे तर समस्त त्या परिसर
आई समोर बघा इथे.
पण काकांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे.
स्माईल.
आपल्या लाडक्या जावयासाठी मनोगत व्यक्त करण्यासाठी एक प्रतिनिधी यायचे साहेब ठिकाणी आगमन झालेलं आहे. मुकेश मेकंडे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ही काकांनी दर्शवलेली आहे आणि कार्यक्रम खूप सर्व केलेला आहे. आपल्या मुलांना चांगले घडव याच्याकडे लक्ष द्या, कारण की ते आज.
निरोपाचा क्षण आला आणि पावले झाली स्तब्ध च्या बाजूने या ठिकाणी राहुल पाटोळे यांची विषय दिनेश आगली सौभाग्यवती
आई डोले बंद झाले, समोर बघा
भोजन केल्याशिवाय कोणी जाणार नाही. आपणा सर्वांना
इथे. थांबा, तशी थांबा. हो, मान सरळ.
धन्यवाद सर.
बस बस.
पण ते सर्व संगोपन व्यवस्थित केलेले आहे.
मान सरळ तुमची. बाबा समोर बघा, समोर समोर.
पाटोळे साहेब यांची सत्कार होती, त्यांचा सन्मान चेतन पाटील, सुदर्शन काठोळे यांच्या शुभेच्छा त्याचबरोबर प्रशांत साखरोळीवरनं अनेक अनेक शुभेच्छा घेऊन आलेला आहात. आपल्या मनपूर्वक स्वागत. या सोहळ्यात सहभागी होत आहेत आलेल्या सर्व सन्माननीय अतिथी गायकर साहेब यांनाही सन्मानित करणार आहोत. नवनाथ विषय साहेब बघा अतिशय सुंदर म्हणजे एक आम्रवृक्ष भेट घेऊन आलेले आहेत. आज आंब्याचं झाड द्यायचं आणि 5 वर्षानंतर आंबे खायला सुद्धा मिळणार आहे. यांना विनंती करेन आजच्या या सेवापूर्तीच्या सोहळ्याच्या प्रसंगी आपण मनोगत.
ज्यांचं अतिशय चांगलं नाव आहे, या वाफाळे गावचे सुपुत्र पोलीस पाटील श्री साईनाथजी पाटील साहेब यांचं आज पोलीस पाटील या पदावरून आज ते सेवानिवृत्त होत आहेत आणि त्या सेवानिवृत्तीच्या समारोपाच्या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच मान्यवर, त्यांचे नातेवाईक, कुटुंब, गावातील सगळी मंडळी आपण सगळे जमलो आहोत. खरं तर आज गेली 35 वर्ष त्यांनी या वाफाळे गावातील पोलीस पाटलाची आपली अतिशय चांगली अशी जबाबदारी ही व्यवस्थित यशस्वीरित्या पार पाडली आणि खऱ्या अर्थाने आज सेवेतून मुक्त होत असताना आपल्या सगळ्यांचाच पुन्हा एकदा त्यांना शुभाशीर्वाद मिळतो, शुभेच्छा मिळतात. खरं तर त्यांच्याकडे बघितला गेल्यानंतर असं वाटत नाही की ते आज सेवानिवृत्त होत आहेत, परंतु त्यांचं अतिशय चांगलं असं काम, त्यांच्या पाठीमागे असलेली सगळीच त्यांचे कुटुंब आणि सगळी मंडळी, खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर खूप मोठा हा असा हा काठोळे परिवार आहे आणि सगळ्यांनाच कुटुंबाला आणि त्याचबरोबर गावालाही अतिशय चांगलं असं एकत्रितपणे घेऊन जाण्याचं काम त्यांच्या माध्यमातून गेली सातत्याने 35 वर्ष झालेलं आहे. खरं तर पोलीस पाटील की म्हटली तर अतिशय मोठी जबाबदारी असते, कारण एखादा वादविवाद झाला तर दोघांनाही समान न्याय देण्याचं काम या पोलीस पाटीलकीच्या माध्यमातून करायचं असतं आणि त्याच्यामध्ये न्याय देताना कोणतरी एखादी पार्टी, एखादा भाग दुखावू नये हा देखील महत्त्वाचा भाग आपण जबाबदारी जोपासायची असते. आणि खऱ्या अर्थाने गेली 35 वर्ष ही त्यांनी जबाबदारी अतिशय यशस्वीरित्या पार पाडली. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांच्या ह्या 35 वर्षाच्या गेल्या कारकिर्दीस मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांचं आरोग्य अतिशय चांगलं असं उत्तम असं राहो यासाठी देखील शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आपण पोलीस पाटील म्हणून रिटायर झाले असतील, परंतु येणाऱ्या काळामध्ये समाजाची सेवा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याकडून घडत राहो यासाठी देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाफाळा गावातील पोलीस पाटील आज वाफाळा गावामध्ये जर बघितला तर कुठल्या प्रकारची भांडण, तंटा यापासून दूर ठेवलेले हे पोलीस पाटील यांची आज सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि मला कधी असं वाटलंच नाही का भाई माझे भाई आहेत, माझे भाई माझ्यासाठी वडिलांसारखे आहेत. <laughs> केव्हा पण म्हणजे भाई कुठेही जायला निघाले, म्हणजे कुठेही जत्रेला, म्हशाला, तर भाई बोलायचे, रानू काय पाहिजे, अच्छा हे पाहिजे का, आणतोच. भाईंनी मला कोणतीच गोष्ट कमी पडून दिली नाही, कोणतीच नाही. आणि <laughs> आई, मी भाईंना thank you बोलते, कारण की त्यांनी मला खूप प्रेम दिलं आणि खूप thank you. आणि त्यांनी कधीच म्हणजे असं नाही का त्यांनी मला त्यांच्या मुलीसारखं मांडलं आहे. नेहमी मला त्यांची वहिनी संना जसं जीव लावतात तसंच मला, त्यांच्या नातवांना जसं जीव लावतात तसंच जीव मला लावतात. माझ्यासोबत माझ्या बहिणींना पण thank you भाई. आणि मी पहिल्यांदा मनोगत व्यक्त करते, त्यासाठी माझा काही चुकला असेल तर माफ करा.
स्वभाव बघितला, कोणतंही कार्य असू दे, प्रत्येक कार्यामध्ये काका नेहमीच पुढे असतात. गावातलं कोणतं भांडण असू दे किंवा काय असू दे, मिटवायची गोष्ट असली तर काकांचा पहिला सहभाग असतो. मिटवण्याचा विषय असला तर कोणतेही भांडण असू दे किंवा काय असू दे, या बाबतीत मी त्यांना नेहमी बोलतो. आणि त्यांचा स्वभाव असू दे, बस, thank you.
पूर्ती म्हटलं की आपण विचार करतो की चला कामाच्या जबाबदाऱ्यातून ओझ्यातून आपण मुक्त होतो, पण असं काही नसतं. जेव्हा सेवापूर्तीनंतर आपण घरी वेळ घालवतो तो वेळ जाता जात नाही. का तर एवढे वर्ष सतत त्या जबाबदाऱ्या, नियमितपणे कामं करणं ह्याची सवय झालेली असते. तर मी मावशांना हेच सांगेल की आता तुमचा जो या पुढील काळ आहे सेवापूर्तीनंतरचा, तो तुमच्या कुटुंबाला वेळ द्या, स्वतःचं आरोग्याकडे लक्ष द्या आणि जे उर्वरित आयुष्य आहे ते अगदी सुखासमाधानाने आणि एकमेकांच्या सोबतीने आनंदाने पार पडत, हीच माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं मावशांना शुभेच्छा.
सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देण्या अगोदर आज जागतिक जन्मदिवसाचा हा दिवस आहे, तर उपस्थित जे येऊन गेले असतील त्यांना, ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना सर्वांना मी आमच्या वाफाळे ग्रामस्थांच्या वतीनं जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आमचे लाडके पोलीस पाटील, ज्यांना आम्ही भैया नावाने संबोधतो, आज ते पोलीस पाटील या पदावरून सेवानिवृत्त होत आहेत. अतिशय आगळीवेगळी कारकीर्द या काठोळे परिवारातील सदस्यांची आम्ही या वाफाळे ग्रामस्थांनी बघितलेली आहे. ती विशद करणं आमचं कर्तव्य आहे वाफाळे ग्रामस्थ म्हणून. आज पोलीस पाटलांचं कारकीर्द बघता अगदी त्यांचं मूळ गाव हे वाशिम जरी असलं तरी ते आपल्या वडिलांच्या काळापासून आपल्या आजोळ म्हणजे वाफाळे या ठिकाणी हे कुटुंब राहायला आलं आणि एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या काठोळे कुटुंबाचं या गावासाठी असलेलं योगदान, एकनाथ बाबा असतील, जगन बाबा असतील, गुरुनाथ बाबा असतील, पोलीस पाटील असतील, सुभाष काका लवकरच आपल्याला सोडून गेलं, या निमित्ताने त्यांच्यासुद्धा स्मृतींना उजाला देतो. खरं तर गाव एकत्र ठेवण्याचं काम हे पोलीस पाटील करत असतात आणि ते अतिशय चोख काम आमचे भाई यांनी केलेलं आहे. खरं तर विकासात्मक दृष्टिकोनातून गावाला पुढे नेत असताना ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, या सर्वांना त्या गावातील पोलीस पाटलाची साथ लाभणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्या गावचा पोलीस पाटील कसा असतो त्याच्यावर त्या गावाचा चेहरा ठरवला जातो.
बरेच ठिकाणी पोलीस पाटलांबरोबर बोलताना अनेक ठिकाणी अनेक अडचणींना त्यांचा दुजोरा मिळत असतो. पण आज जे वाफाळे गाव आमचं आहे, आज विशे परिवार असेल, सांबरे परिवार असेल, वेखंड परिवार असेल, घागस परिवार, इतर अनेक कुटुंब इथे राहतात आणि त्या कुटुंबाच्या सोबत हे काठोळे परिवार सुद्धा एक खांद्याला खांदा लावून या गावाच्या विकासासाठी काम करत असतात. भाईंचं आगळं वेगळं चरित्र असं आहे का भाई हे खूप कष्टकरी माणूस आहे. आपल्या दूध व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करत असताना त्यांनी पोलीस पाटीलकी अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेली आहे. त्या पोलीस पाटीलकीच्या 100चे 100% गुण हे त्यांना दिले पाहिजेत, कारण बरेच गावामध्ये अनेक प्रकारचे भांडणतंटे असतात आणि भाईंनी नेहमीच आदर्शवत असं काम केलेलं आहे की जेवढी काही गावातील भांडणतंटा असतील ती सोडवण्याचं काम गावातल्या गावातच केलेलं आहे. जरी एखादं भांडण गेलं पोलीस स्टेशनला तरी भाई स्वतः हातपाय जोडून ते भांडण मिटवण्याचं काम ते केलंय, हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. खरं तर स्वतःवर बितल्यानंतर ते सांभाळणं हे खूप मोठ्या मनाचं माणसाचं काम असते. गायकवाड सर मधल्या कालामध्ये त्यांच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा थोडासा प्रसंग घडला. एखादा माणूस असता, मी पोलीस पाटील आहे, मी हे केलं असतं, ते केलं असतं, पण भाईंचं मोठं मन एवढं आहे की आलेल्या प्रसंगाला सुद्धा सहज त्यांनी तोंड देऊन त्या पोरांना माफ केलेलं आहे. हे सुद्धा आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. असे हे भाई आणि भाईंचं जे कुटुंब आहे त्यांना साथ देणारे त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं माहेर सुद्धा जवळच आहे देवळी गावातील. त्यांचं सुद्धा कष्ट भाईंच्या पाठीशी खूप मोठं आहे, कारण आज त्यांचं कष्ट नसतं तर भाई आज या स्टेजला नसते. भाईंनी काही वर्ष वाढवून घेतली पोलीस पाटली की ते केवळ त्यांच्या कष्टामुळे घेतलेले आहे. आणि खरोखरच भाईंचे नातेवाईक असतील, त्यांच्या मेवण्या असतील, हे सुद्धा भाईंच्या सोबत सतत सुख दुःखामध्ये त्यांच्या सोबत असतात. आणि जगनबाबा वगैरे यांचं तर कारकीर्द बघितलेली आम्ही की त्यांच्या महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळातून रिटायर्डच्या अगोदर ते अतिशय कष्टकरी आणि गावाच्या हितासाठी जगणारी मंडळी ही आहेत. आणि अशा या भाईंना
पाहुण्यांचे आमच्या काठोळे परिवारातर्फे खूप खूप स्वागत. मी संचिता संदीप काठोळे, ह्या काठोळे कुटुंबाची सूनबाई आणि आज आहे आमच्या भाईंचा. आम्ही त्यांना सगळेजण भाई बोलतो. ते आहेत पोलीस पाटील, पण आमच्या घरचे भाई खूप खूप प्रेम सगळ्या कुटुंबांना त्यांनी एकत्र केलं.
आणि त्यांची कमांड आहे आमच्या कुटुंबावर, म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते आम्ही ऐकायचं. म्हणजे असं नाही की बाबा ते म्हणजे रुबाब वगैरे करतात, असं काही नाही, पण आम्ही त्यांना एक रिस्पेक्ट देतो की बाबा ते गावचे पोलीस पाटील, तसेच ते आमच्या घरचे मेन माणूस. तर आमचे भाई आज रिटायर्ड होत आहेत, ते नाही रिटायर्ड तर नाहीच होणार, कारण की त्यांच्या अंगामध्ये काम करण्याची खूप ताकद आहे. मी आता माझ्या लग्नाला 15 वर्ष झाले, तर 15 वर्ष मी त्यांना बघते, ते आहेत तसेच आहेत, त्यांना कधी काही दुखतच नाही. ते कधी बोलणार पण नाही की माझं हे दुखतं, माझं ते दुखतं. ते सतत काम करत राहणार, जेव्हा येणार तेव्हा ते ते तबेल्यामध्ये काम करत राहणार. तर भाईंनी आता थोडंसं रिलॅक्स व्हावं आणि आपलं आरोग्य सांभाळावं. खूप काम केलं त्यांनी, तर थोडंसं आता रिलॅक्स व्हा. तर आमच्याकडून, सर्व काठोळे कुटुंबाकडून त्यांना आता या सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे मला बोलायला संधी दिली सर, तुमचे खूप खूप thanks. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.